पश्चाताप. एका सावकाराला विजय आणि अभय नावाचे दोन मुले होती. विजय हा मोठा होता, अभय लहान होता असून खूप लाडका होता. अभय खूप लाडका असल्यामुळे त्याचे सगळे हट्ट पूर्ण व्हायचे. त्यामुळे विजयला थोडासा राग यायचा, पण तो म्हणायचा जाऊ द्या, तो लहान आहे. असे हळूहळू ते दोघेही मोठे झाले आणि एक दिवस अभय आपल्या बाबाकडे गेला आणि त्याने आपल्या जमिनीचा हिस्सा मागितला. बाबांनी त्यांना विचार न विचारता न पुसता त्याच्या सर्व जमिनीचा हिस्सा त्याला दिला. अभय जमीन विकून सगळे पैसे घेऊन दुसऱ्या देशात जातो. तेथे पोचल्यानंतर त्याने आपले सर्व संपत्ती दारू पिण्यात, पत्ते खेळण्यात किंवा इथे तिथे उधळण्यात उडवून टाकले. त्याचवेळी त्या देशामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला आणि तो उपाशी मारण्याच्या मार्गावर होता. त्याला एका माणसाने शेतामध्ये गाई म्हशी चारण्याचे काम करायला लावले. तो दिवसभरात शेतामध्ये गाई म्हशी चारायचा आणि त्याने जे अन्न खायला दिले तेच खाऊन त्याचे पोट भरायचा. अभय खूप लाडका असल्यामुळे त्याला तिथले दिवस आठवायला लागले. तो कितीही पोट भरण्याचा प्रयत्न करायचा, पण हे सर्व पाहून घेऊनही तो नशिबाला नशिबात खुश नव्हता. अशा स्थितीत त्याला बाबाचे घर आठवले आणि तो विचार करू लागला की आपल्या बाबाच्या घरी आपले किती लाड होते, किती प्रेम करीत होते सगळे. आपल्या एका हाकर नोकर मजुरांनाही गरजेपेक्षा जास्त भाकर देतात आणि इथे मला हे अन्न मिळत आहे, हे खाऊन माझं पोट पण भरत नाही. असा अभय खूप विचार करायचा, रडायचा आणि त्यानंतर एक दिवस त्याच्या डोक्यात विचार आला की तो ठरवतो, आता आपण आपल्या देशात परत जायचं आणि आपल्या देशात परत गेल्यानंतर आपल्या बाबांच्या घरी जाऊ आणि त्याच्याकडे क्षमा मागू, याचना करू. माझे बाबा, मी तुमच्यावर खूप अन्याय केला, तुमच्यापासून लांब गेलो, तुमच्याशी हिस्सा मागितला, माझे खूप वाईट झाले. माझ्या स्वतःच्या आनंदासाठी मी तुम्हाला सोडून तुम्हाला सोडून दुसऱ्या देशामध्ये गेलो. मी खूप मोठं पाप केलं आहे. मला तुमचा मंजूर म्हणून ठेवा, कारण मी आता तुमचा लाडका अभय म्हणण्याच्या अजिबात लायकीचा नाही. असा विचार करून तो बाबाच्या बाबाच्या घरी जाण्याची तयारी करतो आणि परत आपल्या देशामध्ये येतो आणि घरी येतो. तो घरापासून काही अंतरावरच राहतो. तेव्हाच त्याचे बाबा त्याच्यावर नजर टाकतात. त्याच्या बाबाची त्याच्यावर नजर पडते. तो खूप वेटकळ झालेला होता, कपडे फाटलेली होती आणि इतका खराब झालेला होता. त्याच्या बाबाची त्या त्याच्या बाबाला त्याची अवस्था पाहून त्याच्या बाबाचे मन असे हेळावून गेले. तो त्याच्याकडे धावत धावत गेला आणि त्याला मिठी मारली.
आणि आपले त्याने आपल्या बा मुलांना मिठी मारल्याने बाबाचे त्याने आपल्या बाबाची माफी मागितली आणि बाबा, आता मी तुमचा मुलगा म्हणून घेण्याच्या अजिबात लायकीचा नाही. मी तुमच्या विरोधात खूप सगळे पाप केले आहे. पण वडिलांनी दुर्लक्ष केले. त्याने आनंदाने आपल्या सगळ्या नोकरांना हाक मारली, अरे माझा लहान मुलगा, माझा अभय वापस आला माझ्याकडे, या लवकर सगळ्यांनी आणि माझ्या मुलांसाठी छान छान कपडे आणा, त्याच्या बोटात अंगठ्या घाला, त्याचे सर्व हा हातात पायात तोडे घाला, एक मोठी पार्टीचं आयोजन करा आणि सगळ्यांनी आनंद घ्या. सगळ्यांच्या मुलाबाळांना पण कपडे घ्या. माझा मुलगा मेला म्हणून मी सोडून दिलता, तो पुन्हा जिवंत झाला आहे. तो हरवला होता, तो पुन्हा सापडला आहे. त्याच्या बाबाचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण तो लाडका होता आणि कितीही तोडून टाकलं तर ते आपलं तर आपलंच असतं. त्याने घरातील सर्वांना गाणे वाजवायचा खूप आनंद घ्यायची परवानगी दिली. त्यावेळी त्यांचा मोठा मुलगा विजय शेतातून परत आला. तेव्हा तो शेतातून आल्या आल्या त्याच्या घराजवळ पोहोचला. तेव्हा त्याला नाच गाण्याचा ऐक आवाज ऐकू येऊ लागला. पार्टी कोणाची आहे, कशाबद्दल केली हे त्याला काहीच माहीत नव्हतं, कारण तो बारा तासापासून शेतामध्ये होता. विजय शेतामध्ये जायचा, देखरेख करायचा, सगळी कामं विजयच करायचा. त्यामुळे विजयला अजिबात काही माहीत नव्हतं. त्यानंतर त्याने एका नोकराला याबद्दल विचारले. नोकराने सांगितले की तु तुमचा भाऊ अभय परदेशातून परत आला आहे, त्यामुळे हा तुमच्या वडिलांनी म्हणजे तुमच्या बाबांनी, आपल्या मालकांनी त्यांना माफ केले आहे आणि सगळे मिळून आनंद साजरा करत आहे. मोठा मुलगा खूप चिडला, म्हणजे विजय चिडला आणि तेथून परत जाऊ लागला. विजयला खूप राग आला. आपण लहानपणापासून आपल्या बाबांची आज्ञा पाळत आलो, बाबांचे सर्व विचार करत आलो, त्यांचा अजिबात लक्ष पूर्ण न करता, त्यांचं मन हेळवून न टाकता सगळंही केलं, पण आपल्या बाबांनी आपल्यासाठी एक छोटा मोठा कार्यक्रम पण आयोजित केला नाही कधीच. मुलांची तक्रार केली आणि म्हणाला, मी नेहमी तुमच्यासोबत तुमच्या प्रत्येक आदेशावरचे पालन करतो, पण बाबा माझ्यासाठी कधीच तुम्ही एक छोटा मोठा कार्यक्रमही ठेवला नाही. का बरं असं असं का करता तुम्ही? त्याने खूप आपल्या बाबांना बोलला, कारण तो मोठा होता, त्याला काही एवढं बोलता नाही आलं. आणि त्याने तुला त्यांनी अभयने तुम्हाला सोडून, आपल्याला सोडून आपली सर्व संपत्ती, ऐशोआराम सर्व काही परदेशात जाऊन खर्च करून आला, तरीही त्याच्यासाठी तुम्ही एवढी मोठी पार्टी का करत आहे?
तेव्हा वडील म्हणाले, बेटा, तू नेहमी माझ्यासोबत होतास, माझे सर्वस्व तुझेच आहे. हे तुझा हा तुझा लहान भाऊ आहे. तो रस्ता चुकला होता, माझ्यापासून दूर गेला होता, तो योग्य मार्गावर आला आहे. तो लहान आहे, त्याला आपण समजावलंच पाहिजे. असे खूप साऱ्या विजयला त्यांनी सांगितलं. मग त्याचा आनंद घेत आहे. त्या मुलांच्या कथेतून, त्या मुलाच्या कथेतून शिकायला एवढाच धडा आहे की देव त्याच्या मुलांवर प्रेम करतो. ज्यांनी आपला मार्ग गमावला आहे, पश्चाताप केला आहे आणि देवाकडे परत आले आहे, देव त्यांना कधीही परत स्वीकारतो. त्यामुळे पश्चाताप ही खूप मोठी गोष्ट आहे. पश्चाताप सगळ्यांना झालाच पाहिजे. आणि तो विजय बाबांची माफी मागतो आणि अभयची पण माफी मागतो, अभयला पण माफ करतो. त्यानंतर दोघे भाऊ सुख समाधानी नांदतात आणि त्यांच्या भरलेल्या जीवनात प्रदान केलेले सर्व सुख सुविधा समृद्धी भरभरून येते. म्हणून माझ्या सर्व बंधू भगिनींना पश्चाताप करून देवाच्या आश्रयात परत परतलेच पाहिजे आणि त्याच्या प्रेमाचे भागीदार म्हणून आनंद जीवन जगलेच पाहिजे. पश्चाताप आपल्या जीवनात झालाच पाहिजे. पश्चाताप झाला, पश्चाताप होऊन जर आपण देवाकडे गेलो तर देव आपल्याला कधीच परत पाठवत नाही. तसेच आई बाबा असतात, आई बाबा पण एक देव आणि देवताच असतात. त्यामुळे त्यांच्याशी कधीही खोटं वागू नका आणि कधीही त्या त्यांना दुखवू नका, हीच प्रार्थना करते आणि आजच्या कथेला इथंच पूर्णविराम देत. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी, मराठी स्टोरी सुविचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरची बेल क्लिक करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला लवकरच हजीर हो एक नवीन कहाणी घेऊ. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.